शिंदेंच्या आमदारांची मस्ती जिरवायची असं विधान Vijaykumar Gavit यांनी केलेलं आहे. गावितांच्या या विधानामुळे shivsena आणि भाजप आमदारांमधील वाद चव्हाट्यावर आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर दोनच टार्गेट असल्याचं ते म्हणाले. त्यामध्ये आमश्या पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी असं त्यांनी नावं घेतली आहेत. आमश्या पाडवींकडे 12 बंगले असूनही त्यांनी पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतल्याचा आरोपही गावित यांनी केलेला आहे.
त्या आमच्या नावाचे 12 पोंगे आहेत, त्या तेरी नावात 4 पोंगे आहेत, खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग डोंगरी तो पोंगे आपो पोंगे लागता. आणि त्या तेरी नावा की पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता.
पण आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन शिंदे साहेबांसोबत काम करतोय. आमच्यामध्ये काहीतरी कॅलिपर असल्यामुळेच 3 वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेबांवर उठाव केला. हे एवढंच उत्तर त्यांना बास आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीनं उठाव करू शकतो, कशा पद्धतीनं आमची टोकाची भूमिका असते, त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नावाचा उपयोग करून आमच्या पक्षाला बदनाम करण्याचं मित्रपक्षाचं कोण जर काम करत असेल तर त्यांना वेळीच समज दिला गेला पाहिजे, ही विनंती मी devendra fadnavis साहेबांना करणार आहे.
Zee 24 Taas.